हाय नमस्कार गाईज, आज आम्ही चाललोय पुण्याच्या एकदा जंगलामध्ये फिरायला मंदाकिनीच्या डोंगरावर धमने आणण्यासाठी. तुम्ही पाहू शकता माझी मित्रमंडळी, आम्ही सर्वांना सोबत घेऊन चाललोय धमने आणायला मंदाकिनीच्या डोंगरावर. आता आम्ही पोहोचलोय चाक्यामध्ये. तुम्ही पाहू शकता हा चाका एरिया आहे. वरती माथ्यावर आम्हाला चढायचं आहे. थोड्याच वेळानं आम्ही तिथेही पोहोचणार आहेत आणि तिथनं धमने विचून आणणार आहेत. तुम्ही बघू शकता हा चाक्याचा परिसर. पावसाची सुरुवात होणार असल्यामुळे वातावरण असं झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता चाललोय आम्ही धमने आणायला मंदाकिनीच्या डोंगरावर. रस्त्याने चालले आता ही आमची मित्रमंडळी, बघू शकता तुम्ही, खतरनाक एकदम चाललेले, चालत चालत चाक्याचा हा परिसर. हसतोय नुसता. ओमकारला चालायला खूप त्रास होतोय, त्याच्यामुळे फक्त हसतोय. एनर्जी त्याचं आहे ते म्हणजे हसणं. बघू शकता तुम्ही, दादू सुद्धा आहे, अमर, चेतन, गिरीश आणि ओमकार, ही सर्व मित्रमंडळी आम्ही घेऊन चाललोय मंदाकिनीच्या डोंगरावर. आणि मी तुमचा सर्वांचा आवडता लाडका चिन्मय भोईर तुम्हाला सर्व दृश्य दाखवणार आहे आजच्या ब्लॉगमध्ये, तर तुम्ही असेच माझ्यासोबत राहा. धन्यवाद. रस्त्यात भेटले आम्हाला करवंदांची झाडं. आता आम्ही करवंद तोडतो आहे, दमनांसोबत करवंद सुद्धा खाणार आहे. करवंद तोडायला सुरुवात केली मित्र परिवाराने, करवंद तोडून झालेले आहेत आणि आता पुन्हा एकदा आम्ही मार्गक्रमण करत आहेत डो डोंगराकडे जाण्यासाठी. पावसाचा आवाज येतोय, मधीतच आलाय पाऊस, त्यामुळे आम्हाला आता चढायला खूप दमछाक होणार आहे, आमची हैराणी होणार. आज आपण चालले आहेत मंदाकिनीच्या डोंगरावर, तर तुला कसं वाटतंय? कसं वाटतंय आज तुला चेतन? पावसाची पण सुरुवात झाली, त्याच सोबत आपण चालतोय आज, कसं वाटतंय तुला?
आज वाढदिवस आहे.
ते भूषण भोईर, भूषण भोईर आज आपण माथ्यावर चाललेले आहेत, तुम्हाला कसं वाटतंय?
खूप छान वाटत होतं, पण मात्र आज पावसाचा जरा अंदाज आहे, त्यामुळे जरा धोकाच वाटतो.
नाही नाही, आपल्या सर्व गोष्टी ठीक होतील, त्याच्यामुळे काही टेन्शन घेऊ नका. आपल्यासोबत ओमकार सुद्धा. ओमकार, तुला आज कसं वाटतं आपण चाललोय माथ्यावर? तर
पाऊस पडते म्हणून थंड थंड कुल कुल.
नंतर मग आपल्या सोबत येत आपले सर्वांचे लाडके अमर भोईर उर्फ आमल्या भाई. आमल्या भाई, तुम्हाला कसं वाटतं? आमल्या भाई, तुम्हाला कसं वाटतं?
कुल वाटतंय, कुल काही लय खराब वाटतंय.
आपल्यासोबत गिरीश आहे. गिरीश, तुला कसं वाटतंय आपण आज माथ्यावर चाललेलो आहेत?
आज आम्ही चाललेलो आहे माथ्यावरती, पण आज थोडस पाऊस पडू लागले म्हणून थोडस थंड थंड वाटतंय म्हणून.
कारण नाही, खूप सुंदर मला वाटतंय, कारण की आम्ही माथ्यावर चाललो आणि पावसाची सुरुवात सुद्धा आहे. मी पावसात भिजतोय तरी तुमच्या सर्वांसाठी तुमचं प्रेम पाहून व्हिडिओ बनवत आहे, कारण काय मला आणि तुमच्या सर्वांसाठी मी व्हिडिओ बनवत आहे. पाऊस आलाय म्हणून आम्ही विश्रांती घेतली. हा कोणता रे झाप हे भूषण?
झापामध्ये आम्ही विश्रांती घेतली. जंगल असला म्हणजे तिथे झाप असणारच. मग आम्ही झापामध्ये आता थोडा वेळ थांबणार आहेत, त्याच्यानंतर प्रवासाला पुन्हा एकदा सुरुवात करणार आहेत. झापामध्ये आता आम्ही बसलेले आहेत. पाऊस आल्यामुळे आम्ही झापामध्ये बसलेले आहेत. मोबाईल पूर्णपणे दादाने आता पॅकिंग केलाय, कारण काय पावसाची सुरुवात असल्यामुळे दादाने मोबाईल आता पॅकिंग करून घेतलाय. अमर तिकडे आराम करतो. ओमकार खूपच थकल्या असल्यामुळे तो त्यांनी मगाशी पाणी पिऊन झालं. नंतर मग इकडे आमचा चेतन शर्मा उर्फ बाला, बाला कशा पद्धतीने, नंतर मग इकडे गिरीश सुद्धा आहे. सर्वांनी आराम विश्रांती करायला सुरुवात केली, कारण काय पावसाची खूपच जोरानं सर आलेली आहे, त्याच्यामुळे आम्ही भिजलो गेलोय. त्यामुळे आम्ही आता इथे झापामध्ये विश्रांती करतोय. बघू शकता तुम्ही मला. ओ भाई बारिश रुक जा जल्दी, हमें जाना है ऊपर मंदाकिनी पे.
हे सुलतान, हे सुलतान कर दे.
पाऊस
थोडं बसून झाल्यानंतर आम्ही पुनश्च एकदा प्रवासाला सुरुवात केलेली आहे. आम्ही आता चाललोय पुनश्च एकदा. आम्हाला हे शिखर गाठायचंय, मंदाकिनीच्या शेवटच्या टोकावर जायचंय. तुम्ही बघू शकता तिथे आम्हाला जायचंय. पावसाची सुरुवात देखील झालेली होती, आताच पाऊस थांबलाय आणि आम्ही प्रवासाला पुनश्च एकदा सुरुवात केली. झापामध्ये विश्रांती केली होती, आता चाललोय पुनश्च एकदा आम्ही मंदाकिनीच्या डोंगरावर. धमने वेचून आणणार आहेत खूप जास्त प्रमाणात, कारण काय आधी गेलेलो ती आता संपलेले आहेत आणि पुनश्च एकदा आम्ही चाललोय. धन्यवाद. थकवा तर आला होता, काही आपल्याला जरा प्रोटीन आवश्यकता होती, चालण्यासाठी खाण्याची गरज होती, त्यामुळे दादांनी दिलं बिस्किट. सर्वांनी एक एकच बिस्किट खाल्लं. मालक मात्र भूषण भोईर असल्यामुळे त्यांनी तीन बिस्किटं खाल्ली, आम्हाला फसवलं. खूप वाईट वाटलं. तरी का होईना आम्ही त्याच्याकडून एक एकच बिस्किट घेतलं, कारण काय मालक स्वतः भूषण भोईर असल्यामुळे आम्ही एक एकच बिस्किट घेतलं. आता आपण जवळच आहेत. आता तुला कसं वाटतंय? जवळच आलोय आता ना, थोड्याच वेळानं आपण आता चढणार आहेत.
खूप छान वाटतं. आता माझ्या अंदाजेप्रमाणे ढग तर चाललेले आहेत, बाय बाय टाटा चाललेले आहेत. आता पाऊस जाऊ शकतो.
अमर, कसं वाटतंय तुला आता आपण चढणार आहेत?
खूप खराब वाटतंय आज. चढणार आहे भूषण मागा फिरवलेला होता काय.
गिरीश, ओमकार, कसं वाटतंय तुला?
लय भारी,
थोड्याच वेळात आपण चढणार आहेत आता डोंगरावर, कसं वाटतंय?
एक नंबर. एक एक मुलगी असते तर बरं झालं असतं.
चेतन शर्मा, कसं वाटतंय तुम्हाला? मनामध्ये अमरच्या मनामध्ये विचार येतोय की मुलगी असती तर बरं झालं असतं, पण तसं काही नाहीये. आम्ही आता चढतोय डोंगरावर, आता प्रवास होणार आहे आमचा चढायला. खूपच थोडी जालकट असल्यामुळं थोडी इथे प्रयत्नांची पराकाष्ठा होणार आहे, तरी देखील आम्ही न डगमगता चढणार आहेत वरती माथ्यावर. पुन्हा एकदा पावसाला झाले सुरुवात, पण आता आम्ही पूर्णपणे तयारी करून चाललोय. आता आम्ही चढणार म्हणजे चढणार, एवढा धाडसी निर्णय घेतलेला आहे.
मला सुरुवात असल्यामुळं बघू शकता तुम्ही सर्वजण लपलेले आहेत. या पावसाच्या थेंबांनी तर वाटच लावलेले आहे. ते प्लॅन पूर्णपणे आता कॅन्सल होईल की काय असं वाटतंय, कारण काय पाऊस खूपच जोरात पडतोय आणि सर्वजण लपलेले आहेत. इकडे दादा सुद्धा लपलाय, इकडे गिरीश, ओमकार आणि चेतन आहे, अमर भोईर सुद्धा इकडे लपलेले आहेत. झाडाचा आसरा घेताना आपल्याला पाहायला मिळतायत. शेवटी दादाने शक्कल लढवलीच आणि पलसांच्या पानांची छत्री घेऊन बघू शकता तुम्ही दादाला पलसांच्या पानाची छत्री. आता पाऊस आलाय तर बचावासाठी काहीतरी पाहिजे. बघू शकता एवढी जमीन ओली झाली आणि त्या ओल्या जमिनीमध्ये आम्हाला चालत जावं लागतंय. ओमकार, कसं वाटतंय तुला? अमरच्या तर मनामध्ये गाणी सुचतायत नुसती, बघू शकता तुम्ही. आता मात्र चढताना आमची खूपच हैराणी होणार आहे, कारण काय माती सुद्धा ओली झालेली आहे. चढायला आमच्या पायामध्ये चप्पलच आहेत, त्याच्यामुळे चढायला देखील हैराणी होणार आहे. सर्वांनी आता नवीन नवीन शक्कल लढवायला लावले पाण्यापासून वाचण्यासाठी. चैतन्य सुद्धा आता पलसाची छत्री करायला लावलेली आहे. पाऊस आला, सर्वांनी आपापले नवीन नवीन शक्कल लढवले. पलसाच्या पाण्याचा शक्यतो जास्त वापर केलाय. बघू शकता तुम्ही पाण्यापासून वाचण्यासाठी सर्वांनी आता पलसाच्या पानाचा उपयोग करून एक टोपी तयार केलेली आहे. दोन ते तीन पाने यूज केली आणि ही टोपी बनवलेली आहे. चेतन असेल, मग गिरीश, ओमकारने सुद्धा बनवलेली आहे.
ओंकार शेटलेच आहे.
आपण एकदम हिरो शोभतोय, कारण काय पाण्यापासून वाचायचंय, पाऊस खूप जोराचा आहे, त्याच्यामुळं मी देखील आता पलसाची टोपी मला दादानी बनवून दिली. बघू शकता कशी आपली पलसाची टोपी, या सुपर. अमर अमर सर्वांनी आता नवीन नवीन शक्कल लढवून आपल्याला आपलं डोक्यामध्ये डोक्यावर पाणी पडू नये म्हणून सर्वांनी नवीन नवीन शक्कल लढवून टोपी तयार केली आहे. आणि मी सुद्धा बघू शकता तुम्ही. ओ my God, इतनी बारिश, पाऊस खूप पडतोय, त्याच्यामुळं आता खूपच हैराणी होते चढायला. माती ओली झाली असल्यामुळं पाय देखील सरकतायत. तरी देखील आम्ही जाणार आहेत आणि प्रवास आमचा असाच कंटिन्यू करणार आहे. ते चढता वेळेस
मनात असलेलं नशिबात नसतं.
असं आहे का? अमर म्हणतोय मनात असलेलं सगळंच नशिबात नसतं.
मात्र परत एकदा आता काकडीचा आस्वाद घेणार आहे.
मला थांब,
काकडी मगाशी बिस्किट खाऊन झालं, आता घेणार आहे. दादाने दिले काकडी, सर्वांना वाटतो आहे.
मी सगळ्यांना देतो, तुम्ही फ्री मध्ये खाता.
आम्ही फ्रीमध्ये तसं नाही रे, वेळेवर प्लॅन झाला की असंच असतं. आम्हाला काही माहिती नव्हतं सहाला उठून येणार आणि आमच्यासोबत मग काय असणार, असं असतं ना ते. आता घेतलेले काकडी तुम्ही बघू शकता काहीच, ही काकडी घेतलेले आणि आता थोडंच अंतर दूर राहिलेले आहे. आता चढणार आहेत आम्ही मंदाकिनीच्या डोंगरावर. थोडाच वेळ, काही पंधरा ते वीस मिनिटांचा अवधी राहिलाय, मग आम्ही चढणार आहेत डोंगरावर. मग धमनांची झाडं भेटणार आहेत. मित्रमंडळी चालते आहे.
झाडं भेटणार आहे, साथ मिळवणार आहे.
हो हो, पाऊस असाच थांबला पाहिजे, कारण काय धमनं वेचून आणायचे आहेत आम्हाला.
अरे चिन्मय बोलायला गाणी सवय लागली ना, व्हिडिओ काढायचे का सांगून फायदा नाही.
आणि नवीनच रस्ता शोधलाय, पण एकदम परफेक्ट शोधलाय दादाने.
कोणता नवीन?
सगळे का व्हिडिओ काढायची सवय लागली.
पूर्णपणे एकदम रस्ता खतरनाक शोधलेले. आता तर आज तर काहीच हैराणी झालेली नाही चढण्यासाठी, एकदम साफ सुंदर रस्ता होता, हैराणी सुद्धा झाली नाही. कसं वाटतंय तुम्हाला आज
खूप छान वाटतं, तसंच वाईट सुद्धा वाटतं.
खूप छान पण वाटतं आणि आणि काय ते सांगते,
अमर? कसं वाटतंय तुला आज?
खूप हैराणी झाले बाबा.
रे सुलतान कर दे चढाई.
हैराणी तर होतच राहते रे. काही गोष्टी मनाविरुद्ध ज्या गोष्टी असतात ना, ते करण्यासाठी मन मोठं ठेवावं लागतं आणि त्या गोष्टीला सुरुवात करावी लागते.
हा पोलीस भरती बघ इकडे एवढा.
मनात असलेला सगळंच नशिबात नसतं रे अमर, असं असतं ते. ओमकार कसं वाटतं? हा गारगार वाटतं.
जिद्द म्हणाची
ओमकारचा खूपच थकवा झालेले. करायचा नाही कुणी नाद, नाही करायची दादागिरी. आता आम्ही चढणार आहेत मंदाकिनीच्या डोंगरावर. पहिली डमन भेटलेली आहे, धमनविचारला सुरुवात केली आहे. जोरदार एकदम. खूप जास्त विचार आहे, पावसाळा सुरुवात झाली. धमन वेचून घ्या. अमर कसं वाटतंय पहिली ढमन भेटलेली? भूषण तुला कसं वाटतंय?
मला कसं वाटतंय, माझ्या धमनी पाठ आहे, तुमचा काय आहे?
उलटा टी शर्ट घातलाय तरी पण धमन येतोय. गिरीश तुला कसं वाटतंय?
उलटा रुबाब गोड गोड लागते एकदम.
ओमकार तुला कसं वाटतंय?
छान
चेतन शर्मा कसं वाटतंय?
काय चांगलं नाही लढायला.
चांगलं वाटतंय का? मला सुद्धा खूप भारी वाटतंय. सर्वांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून खूप मनाला भारी वाटतंय, कारण काय धमन पहिली भेटलेली आहे. बघू शकता तुम्ही धमनीचं झाड, धमन विसतायत सर्व. नजारा झालाय तयार.
झाला नजारा.
बघू शकता तुम्ही the view view of nature,
चिन्मयच्या जागी मी थोडं बोलतो. असं वाटतं की मोठं समुद्र आहे आणि मध्ये मध्ये टापू आहेत. हे बघा,
view of nature झालेला आहे.
पाडते ना तू पण मला.
बघू शकता खूप चांगला धुका आलेला आहे.
ए याला रशी टाका, रशी टाका याला.
व्ह्यू ऑफ नेचर झालेला आहे, तुम्ही पाहू शकता view of nature, the Mandakini hill view of nature two thousand twenty four.
बघू शकता,
इकडे पटकन, इकडे इकडे ये, साईडला ना, इकडे चढा लागलाय बाई.
Mandakini hill
ए, ए, हुशार. अरे पर्वत चढा लागलाय.
बघू शकता, the Mandakini hill view of nature बघू शकता तुम्ही. मनाला मनमोहित आणि मनमोहक करणारा हा वातावरण निर्माण झालंय. धुकं तुम्ही पाहू शकता. खूप भारी वाटतंय, जणू काय आपण स्वर्गातच आलोय असं वाटतंय. बघू शकता तुम्ही the Mandakini hill view of nature.
okay बाजूला घे. Nature,
कसं वाटतंय तुम्हाला
मला तर नेचर खूप आवडतं म्हणून मी नेचर मध्ये फिरायला येतो.
अमर? तुला
शहरी भागामध्ये फिरण्यापेक्षा नेचर मध्ये यावं.
अमर तुला कसं वाटतं?
जाऊ द्या त्यांना बोला.
गिरीश, तुला तुझ्या भावना व्यक्त करशील का?
खूपच रम्य वातावरणात आम्ही फिरतोय.
आणि
शब्दात नाही राहिलेलं बोलायला काय आता? काय बोलू आता, इथे बसून फोटो काढायला चिन्मयने सगळे शब्द बोलले रे
मला तर खूप भारी वाटलंय.
आज धुका गेला.
खरं. चढला पाहिजे शेवटा.
Amar, come on come on Bhushan,
मला दगड धरणो दोन लडक मागे
come on. बघू शकता तुम्ही, प्रशिक्षण घ्यायला लावलंय. खूप दम लागलाय.
दगडी आहे.
ओ चढा चढा चढा, मंजिल अभी तक बहुत दूर है रे, चढो जल्दी. थोडंच राहिलंय, चढा पटकन, चढा फास्ट, चढा धावत चढा, पटकन चढा, फास्ट चढा, धावत चढा. कम ऑन बेबे. आता चढलेले आहेत, आता मात्र आम्ही पोहोचलोय.
नाही ना. हा
पोहोचलो ना भाई, आलो अमर. आता कसं वाटतंय?
ताटात पोहोचलो.
इतनी खुशी,
नाद केला आपण, वाया नाही गेला, पोहोचलो.
भर पावसात का नाही पण आलो.
इतनी खुशी, आनंद होतोय.
ओ पोहोचलो, खूप आनंद होतोय. नाद केला आपण, वाया नाही गेला.
नाच करावा.
शेवटी फायनली आम्ही पोहोचलेले आहेत. हे आम्ही आलेले. टाडाडा. चेतन शर्मा, कसं वाटतंय तुम्हाला? आपण आता फायनली आलेले आहेत.
खूपच छान वाटत.
तुम्हाला कसं वाटतं
खूप छान वाटतं. धुका बघू शकता.
बाजार बघू शकतो.
अमर? कसं वाटतं भाई?
फिलिंग ढगात.
ओ, आलेले.
फिलिंग ढगा.
एवढा प्रवास करून कसं वाटतंय?
आनंदी आनंद.
आनंद आनंद झालेले ओमकारला.
आनंद गडे.
बघू शकता तुम्ही. कसं वाटतंय? कसं वाटतंय?
खूप मजा आलेली आहे आम्हाला अशा ट्रेकिंगच्या वातावरणात. आम्ही खूप मजा येताना केली.
हो, यस यस सर्वांच्या चेहऱ्यावरचा आनंद सांगून जातोय की प्रवासाला किती मजा आली आणि अजून येणार आहे.
बस एवढं सांगू शकतो. आज आनंद.
या कमॉन. करायचा नाही कुणी नाद, नाही चालायची दादागिरी.
मोबाईल कोणाचा आहे?
आता फायनली आम्ही आलेलो मंदाकिनीच्या डोंगरावर. तुम्ही पाहू शकता ही वर्ण दृश्य.
सेल्फी काढ, सेल्फी काढ. कुठे गेला रे भाई? केसेस येत आहे.
पाहू शकता तुम्ही, ही आहे आमच्या मंदाकिनी डोंगराची खासियत. आज तुम्हाला पाहायला मिळेल. बघू शकता तुम्ही, सुंदर वाटतंय, मनाला आनंद देऊन जाणारं असं वातावरण निर्माण झालेलं आहे. आणि हे पाहू शकता तुम्ही, खूप भारी, खूप भारी, खूपच भारी.
रात्री खाला बंदाच आहे.
Wonderful nature, the nature of view of Mandakini hill two thousand twenty four. दादूस दादा, खूप भारी, खूपच भारी वाटतंय. मनाला आनंद देऊन जाणार असं वातावरण आहे आणि ते आम्ही पाहतोय मंदाकिनीच्या डोंगरावरनं. दादा आहे तिथं आपली खंबीर साथ आहे, काही टेन्शन नाही. सगळ्यांना दान धर्म करण्याचं एकमेव साधन म्हणजे आपला दादूच आहे. सर्वांना की च्विंगम वाटलं तर आता वेपर सुद्धा थोड्या वेळानं देणार आहे. स्वतः प्लॅनिंग स्वतः अरेंजमेंट करतो, पण भाई सगळ्यांना एकदम सुखरूप न सगळ्या गोष्टी परिपूर्ण घेऊन येतो.
फ्रीमध्ये खा, फ्रीमध्ये खा.
दादूस, तू काय म्हणशील? आम्हाला खूप तुझी मदत होते. प्लॅन करतोस पण प्लॅन सुद्धा सक्सेस करतोस. शेवटी आज तू आणलंयस, कसं वाटतंय तुला?
खूप छान वाटतं आणि तुम्ही फ्रीमध्ये खाता तर मला पण थोडं दुःख वाटतं. कधीतरी तुम्ही सुद्धा आणा.
हा.
काय नाही रे, तसं नसतं ते. प्लॅन तू केला, मोठा भाऊ आमचा आहेस, त्याच्यामुळं थोडी मदत तर ती होतच असते लहान मुलांना आणि लहान भावांना. काही याच्यात राग मानण्यासारखी काही गोष्ट नाही आहे. खूप खूप मदत होते आमच्या दादूची. ही मित्रमंडळी बघू शकता तुम्ही. अमर इकडे स्टोरी टाकणे म्हणजे बिझी आहे, तिकडे गिरीश आपला फोटोशूट आणि आमचा हा लाडका चेतन शर्मा आणि हा दमचाक झालेला ओमकार, तुम्ही थकलेला आहे त्याच्यामुळं. आणि दानशूर व्यक्तिमत्व आमचे लाडके भाऊसाहेब, दादासाहेब, बघू शकता तुम्ही भूषण भोईर.
वजन धरणार आहेत तारप्यावर ठेका. इथे आम्ही आता नाचणार आहेत, तारप्यावर ठेका धरणार आहेत.
पाहिजे जा.
तारप्याचा डान्स.
बस का?
Come on Omkar, come on, come on. इकडे चढलेले होते आणि सर्व मज्जा बघत होते ओमकारची. ओमकार आलाय. ओ सो आता आलेले आहेत आपण होल दगडी जवळ. तुम्ही पाहू शकता भली मोठी ही होल दगड आहे. होल दगडी जवळ आलेले आहेत आपण. तुम्ही पाहू शकता ही होल दगड भली मोठी अशी ही होल दगड आहे. होल दगडीला म्हणतात. ही तुम्ही होल दगड पाहू शकता.
ओय भाई,
मंदाकिनीच्या डोंगरावर आहे ही होल दगड, तुम्ही पाहू शकता. कसं वाटतं रे तुम्हाला सर्वांना?
गुबगुबीत गुबगुबीत.
कसं वाटतं?
खूप छान वाटतं. डमना भेटले खातो मी आता.
मला देखील खूप आनंद होतोय, खूप खूप मज्जा येते. होल दगड तुम्ही बघू शकता.
बाई सर्व चालते तरी पण खूप करते.
खूप जोराने सर्वजण धामणे विचत होती. अमर होता, गिरीश होता, चेतन सुद्धा आणि दादा तर पूर्णपणे आपला हाताची मशीन लावूनच विचत होता. खूप जोरानं घाई करत होता विचायला. नंतर मग ओमकार सुद्धा आला आणि त्याने सुद्धा विचायला मज्जा घेतली. खूप जोरात एकदम सर्वजण विचत होते. हळूहळू ओमकार विचत होता धामणे. अमर तर मज्जा करतच फिरत होता. दादा तर अगदी मशीन जशी काम करते तसं धामणं विचत होता. खूप जोराने सर्वजण <laughs> विचत होते. मी तर कमीच धामणं विचली होती.
धमणं विचून झालेले आहेत आता. एवढीच धमणं विचल्यात, अजूनही विचायची आहेत.
बाकी आहेत, बाकी आहेत.
फिरतोय, धमणं शोधतोय आम्ही, मिळालेली नाहीत अजून जास्त, शोधतोय.
बोल बोल. हो, आता ऑन the way आहेत आम्ही.
एवढीच भेटल्यात.
दानशूर व्यक्तिमत्व आमचे दादासाहेब एकटे एकटे खात होते. नंतर मग अमर आराम करायला बसला होता. त्यानंतर मग सर्वांना एक एक बिस्किट देऊन सर्वांनी आपला अल्पोपहार घेतला, नाश्ता. सर्वांना एक एक बिस्किट दिलं, ते सर्वांनी खाल्लं. त्यानंतर मग पाणी पिलं आणि पुनश्च एकदा मिशनला सुरुवात झाली. अमर आराम करत होता. इकडे गिरीश, ओमकार बिस्किटं खात होते. चेतनसुद्धा बिस्किट खात होता. अमरचा आराम करून झाला होता आणि तो उठला होता.
आपले परिवार, मित्र परिवार सगळं आलेले बघू शकता तुम्ही. अचानक भेट झाली आमची माथ्यावर.
हाय.
तुम्ही कुठे होते रे?
आम्ही होतो इकडे तिथं.
भेट झालेली आता आपली.
आम्ही तर कायच नाही आमचा नाईटला प्लॅन.
सो धमणं झालेले आहेत आता विचून. आता आम्ही चाललोय घरी. कसा वाटला आजचा प्रवास तुला?
खूप छान वाटलं.
अमर, तुला कसा वाटला आजचा प्रवास?
खूप खराब वाटलं.
तुला कसा वाटला रे आजचा प्रवास?
सुखद.
तुला कसा वाटला रे?
वेल वेल.
सर्वांना चांगला प्रवास वाटलाय. अमर फक्त नाराज झालाय, कारण की त्याला आज जास्त धमणं भेटली नाही, त्याच्यामुळे नाराज आहे. आणि मी देखील थोडा नाराज झालो, कारण की आम्हाला वाटलं खूप धमणं भेटतील, पण येणारे जाणारी पब्लिक गावातली पाहता सर्वांनी धमणं विचून नेलेत, त्याच्यामुळे जास्त धमणे भेटले नाही. तरी नाराज न होता आम्ही खूप जास्त प्रमाणात धमणं खाण्यासारखी विचली आणि आमचा आनंद आम्ही खूप मस्तपैकी घेतला. मंदाकिनीच्या डोंगरावर आलो होतो. पुढच्या वर्षी पण येऊ आणि धमणे घेऊन जाऊ. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुमचा आवडता लाडका चिन्मय भोईर, CHINMAY VLOGS या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.